दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता या राज्यामध्ये होती आणि घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी थोड्या फार मताने झाले होते आणि त्यानंतर पाच वर्षाचं सरकार आलं आणि <laughs> त्या पाच वर्षाच्या सरकारमध्ये त्या सरकारने आपला कुठेही विकास असेल वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला मत्तीचा हात असेल असं कोणतंही धोरण त्या ठिकाणी त्यांनी केलं नाही अरे सत्तेच्या धुंदीमध्ये त्यांना आपण कुठं दिसलो पण नाही एकोणीस ची लोकसभा आली आणि त्या एकोणीसच्या लोकसभेमध्ये कोहिते पाटील सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये आले आपण हा पुरोगामी मरा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये दिला आपल्या तालुक्याने एक लाख सोळा हजार व्यक्ति मताधिक्य दिलं आणि त्याच्या जोरावरती भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले मित्रांनो त्यानंतर मात्र पार्टीच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विषय शिसायला लागले मैत्रे पटलाच संस्थात्मक राजकारण पकडून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं धाक दपडशा दाखवण्याचं माध्यम सुरू केलं गेलं त्याने कोणत्या प्रकारची सत्ता असताना या राज्यातल्या सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही आपल्या गटाला मात्र कायम स्वरूपी पटलाची भीती घालायची जनकर आणि मैत्रेपटील कधी एक होऊच शकत नाही ही मानसिकता ठेवून त्यांनी प्लॅन बनवला प्लॅन आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही दोघांनी लढायचं नाही होऊन आणलेलं हे पार्सल चालवायचं <गण> <गण> मित्रांनो मी जन्मजात वंडखोर असल्यामुळे मी काय ऐकलं नाही <गण> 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 मी आणि मी लढणार म्हणून सांगितलं मित्रांनो त्या निवडणुकीमध्ये आपण घसरलो पुन्हा पाच वर्ष या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील परिवारालाही काही दिलं गेलं नाही आणि आपला तर विचार केला गेला नाही पाटील साहेब मी सध्या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये त्याबाबत <laughs> मी पुढे सांगणार आहे पण मी त्या गटामध्ये आहे पण माझा राग भाजपवरती आहे गेली पस्तीस वर्ष हा भाजप कुठं होता काय होता आणि त्याला कुठं नेऊन पोचवलं त्यामध्ये आमच्या या गटाचं योगदान आहे राज्यामध्ये प्लॅन शिज़त होता या जिल्ह्यातली सगळी नेतृत्व मारायची आणि बाळश तालुक्यामधलं मोठे पटलाच नेतृत्व बाजूला करायचं आणि उत्तम ऐवजी संस्कृती सातपुतेना या ठिकाणी आमदार <laughs> त्याला सोलापूर मध्ये निवडून आणायचं मित्रांनो दोन हजार एकोणीस ला आम्ही दोघही फसलो होतो या वेळेला मात्र हा प्लॅन काय आजचा नाही बाळा दादा माहिती नसेल पण धरेशील भयाने आणि आम्ही सहा महिन्यापूर्वी हा प्लॅन तयार केला की <laughs> <laughs> तुम्ही तिकीट मागायचं आणि मी तिकीट मागायचं <laughs> आणि यांना मात्र यातली सुतराम कल्पना आम्ही दिली नाही पुढं पुढं जात राहिलो सोलापूर मध्ये आमचे हजारो कार्यकर्ते दोन हजार तीन हजार कार्यकर्ते पंधरा तीन दिवस तीन आठवडे राबवत होते पण मला कल्पना होती तिकीट दिलं जाणार नाही दरेशील भैया हे गावोगाव फिरायचे तालुका तालुका फिरायचे अरे प्रत्येक मुलाखतीमध्ये असं सांगायचे की मी लोकांचा अंदाज घेतो मी अंदाज घेतोय मी एक दिवशी फोन केला तुम्ही उभा राहणार आहे हे सांगितल्याशिवाय लोक पेटणार कशी आणि एक दिवशी त्यांनी सांगून टाकलं की मी सुद्धा इच्छुक आणि मग या लढाईला सुरुवात झाली मित्रांनो भारतीय जनता पार्टीनं जसा अशोकराव चव्हाण सह अनेकाला फसवलं तस आमची ही जी कल्पना आहे ती आम्ही कुणालाही समजू दिली नाही सगळा तालुका हातळून गेला उत्तमराव जानकरांना विमानानं नेलं <laughs> आणि <आनी> त्याच दिवशी <दिन्छे। laughs> या तालुक्यामध्ये होती जयंत पाटील साहेब ते सगळं जग द्यायला तयार होते बाहेरच्या बाजूला बावनकुळे साहेब उभे राहिले होते उत्तमराव जरा इकडे या तुमचा काहीतरी गुडापासून घोळ दिसतोय तुम्ही मागायचं काहीच बोलत नाही गेली अर्धा तास चर्चा चाल पण तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचंय मला कळलं नाही तुमचा देवेंद्रजीवर विश्वास नाही का मी गडकरी साहेबांचं बोलणं करून देऊ का मित्रांनो मी त्यांना काय मागत होतो तुम्ही पुढचं मला काही देऊ नका मेली माझी गेलेली आणि माझ्या एक लाख लोकांची दहा वर्ष वाया गेलेली याचा हिशोब मागण्यासाठी फक्त मिळाले तुम्ही विमान भरून पाठवलं आता मंत्री केला परिषदा दिल्या निवडून आणण्यासाठी सगळी ताकद देऊ हा कुम भरून काढा मैत्री पाटलाला ताणून काढू अमोक करू तमोक करू पण ह्याच मोहिते पटलाला ह्याच उत्तम जन उभा केलेलं होत आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हतं मित्रांनो कुठल्याच तालुक्यामध्ये असं उदाहरण करणार नाही <coughs> जर आपण शब्द दिला असेल तर त्या ठिकाण प्राणापेक्षा सुद्धा तो पाळला गेला पाहिजे आणि ज्या वेळेला मोहिते पाटील कोणत्याही किमतीवर थांबत नाहीत म्हटल्यानंतर जयंत पाटील साहेब गेले आठ दिवसापासून तीनशे दोन ची लेखणी दरेशील भयाच्या विरोधामध्ये चालत एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये आणलेली आहे गुन्हा आहे दोन हजार वीस सालचा सा। आज निवडणुकीला उभा राहतायत म्हणल्यानंतर मला या सरकारला सांगणार गुन्हा दाखल करा दरेशेल जेल जेलमध्ये बसू द्या हा उत्तम जानकर उभा म्हणून ही सहा तालुक्या बदला रण मैदान नाही जर गाजवला आणि तीन लाख मताच्या फरकाने निवडून आणलं <स्थारी> नुसतं एवढंच नाही ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाहीतर जेल फोडून दरेशील भैयाची मिरवणूक या जिल्ह्यामध्ये <स्थारी> आजच तुम्हाला हे हो दिसत का राजकारणामध्ये अनेक पिढ्या मी गेली पंचवीस तीस वर्ष झाला जयंत पाटील साहेब राजकारण करतोय या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक शंका आहे आणि मलाही फोनवरती आणि प्रत्येक माणूस सांगतोय जयंत पाटील साहेब त्यांना एक भीती दाखवली जाते तशी मलाही तुमचा दागलाच ठेवणार नाही <laughs> न्याय संस्थांच्या काचे खाली आम्ही रगडतो तिच्या नारडीवरती आमचा पाय आणि तुमचा दाखला आम्ही ठेवणार नाही मग तुम्ही कसे आमदार होणार तुम्ही सुद्धा काळजीत पडलाय हा <laughs> उत्तम जानकर चटणी भाकरी खाऊन तेल संपल्यानंतर मोटरसायकल पालती पाडून पंपाल चळवळीच्या टप्प्यावरती मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होईल असं मला कधी वाटलं नव्हतं मित्रांनो राजकारणामध्ये शत्रुत्व सुद्धा असत मोहिते म्हटल्याने माझ्यावर सुद्धा सत्तावीस केसेस दाखल केल्या <laughs> म्हणजे मी काय गुन्हेबाळ होतो असं नाही मी दिसला तलाठी की दिसला पटकेली की माझा माझाही धंदा असाच होता परंतु निश्चितपणानं सांगतो की ही महाराष्ट्राची परंपरा नाही उत्तम जानकर आमदार होण्याची लढाई नाही लढाई या राज्यावरती आलेल्या की उत्तमराव जानकरांच्या धमाक आहे जर कुठली न्याय व्यवस्था अशी वागत असेल तर हा उत्तमराव जानकर बॉम्ब बनून त्या ठिकाणी काम केल्याशिवाय सोडणार नाही माझ्या धमक मी कायद्याचा अभ्यास काय मी एकोणीशे अठ्याऐंशी चा कोल्हापूर युनिव्हर्सिटीचा गोल्ड मेडलिस्ट आहे त्यामुळं तुम्ही अशा धमक्या देण्या म्हणून जयंत पाटील साहेब आपल्याला विनंती आहे की निश्चितपणानं मी काय माझा पक्ष सोडणार नाही मी माझ्याच पक्षात राहणार आहे कारण आमच्या बाळदादांनी शब्द दिलाय आणि दादा न शब्द दिला की तुम्हाला पाळावा लागतो <laughs> बारामतीचा पराभव जग केल्याशिवाय आणि त्या ठिकाणी सुप्रिया तायला निवडून आणल्याशिवाय मी या पक्षातनं हटत नाही आमच्या पक्ष पक्षप्रमुखाचा पराभव आणि तिथे अडकलेलं हे घड्याळाचं चिन्ह घेऊ पुढचा आपण निर्णय निश्चितपणानं करू मी पक्ष पक्षी असो अपक्ष असो जयंत पाटील साहेब किंवा मी असो तेव्हा माझा कार्यकर्ता असो माझ्यासाठी पद महत्वाचं नाही मी काल बी नेता होतो आजही आहे आणि उद्याही असणार आहे परापक्ष या तालुक्यातला स्वाभिमान महत्वाचा आहे या, या तालुक्याला जिल्ह्याला ज्याही पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये नागवलेला आहे ही आमदार दुसऱ्या बरोबर नाही ही अशी अवस्था या, या जिल्ह्यामध्ये कधी झालेली नव्हती आणि म्हणून निश्चितपणानं भाषण फार लांबवणार नाही या तालुक्यातलं बाळदादानं आकडा काढलेला आहे तो एक लाख चाळीस हजाराचा आहे आपल्याला त्यात थोडी वाढ करायची आहे वाढ कशी करायची आहे आपले तीनशे चाळीस बूथ आहे यामध्ये प्रत्येकानं गेल्या वेळेला जर सहाशे असेल तर आपल्याला सातशे करायचं गेल्या वेळेला आपलं चौसष्ट टक्के मतदान झालं होतं अरे माड्याचं मात्र सत्तर टक्के झालं होतं आपल्याला हे मतदान सत्तर टक्के पोल करायचं आहे सत्तर टक्के पोल केलं तर दोन लाख सात हजार अधिक ही तेहतीस हजार म्हणजे दोन लाख चाळीस हजार होता बाळदाचा आकडा एक लाख चाळीस हजार अधिक चाळीस हजार किती झाला तो किशात मग हल्ला सोलापूर आणि बारामती वरच्या भागातले खुडूस पासून आधे इधर आणि वेळापूर पासून घालचे आधे उदर ही आपल्याला सुरुवात करायची आहे या, या तालुक्यामध्ये फार मोठं काय काम आहे असं मला वाटत नाही आपला माणूस एकही मला बाजूला दिसत नाही आणि मित्रांनो मला तुम्हाला विनंती करायची आहे मनापासून विनंती करायची आहे माझ्या वेळेला तुम्ही नाही आला तरी चालेल मी काय दीड लाखाना दोन लाखाने निवडून आलो काय लाखाने आलं काय फार फरक पडणार नाही पण ही वेळ आणि आणीबाणीची आहे ही महाराष्ट्राच्या परिवर्तनाची आहे वैदेश पाटलांनी सुद्धा धाडस केलाय अनेक संकटावरती मात करून ते बाहेर पडलेले आणि ते केवळ उत्तम जानकरांनी उत्तम जानकरच्या शब्दावरती जान विश्वास ठेवून पडलेले आहे विमान आणलं काय आणि आज येणारं बोरिंग माघारी पाठवलं काय निश्चितपणानं आपण दिलेला शब्द हा पाळला पाहिजे आपण एकत्र प्रामाणिकपणानं आलो पाहिजे म्हणून प्रत्येक बूथवरती आपण शंभर मतं ही वाढवली पाहिजे दुसरा जयंत पाटील साहेब तुमच्यातल्या एका हिरोनं कोर्टामध्ये धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची केस दाखल केलेली आणि निकाल लागणार लागणार आणि हायकोर्टामध्ये सुद्धा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा धनगर आणि धनगर वेगळे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निकाल दिलेला आहे धनगर समाजाच्या बांधवांना मलाही सांगायचं आहे सा, भाजप आणि धनगर सुद्धा वेगवेगळा आहे हे वे सुद्धा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यावं लागणार आहे आणि हे आपल्याला करायचं आहे निश्चितपणानं सांगा की पाठीमागची कारण काढू नका की मी कधी मैत्रे पाटलाचं बटनच दाबलं नाही माझा हात कधी तिकडे गेलाच नाही अजूनही कुणी कुणी अशा पद्धतीची चर्चा आज मैत्रे पाटीलच उत्तमराव जानकरांचं बटन दाबणार आहे त्यामुळं कुणी अशा प्रकारचा मनुष्य वागता कामा नये किंवा एकही मनुष्य आपल्यापासून बाजूला राहता कामा नये ही एकमेकाच्या विश्वासावरची ही लढाई आहे आणि म्हणून सोलापूरला ज्याही पद्धतीनं नाव राम आहे पण वागला काय बघितलं का राम रामनवमीचा कार्यक्रम आणि एक माझ्या मुलीसारखी आणि अनेक महिला आहेत राम मर्यादा पुरुष होते त्याची घोषणा त्याचा हातवारे निश्चितपणानं पाच वर्ष मैत्री पोटील कुटुंबियांनी सोसलं पण आता मात्र आपल्याला माळशिरस तालुक्यामध्ये काम नाही माळशिरस तालुका बाळदादाही नियोजन करतील आपले सगळे कार्यकर्ते तुम्ही किमान पाच पाच दिवस तरी सोलापूरसाठी गेलं पाहिजे आणि पश्चिम भागातल्या लोकांनी बारामतीसाठी गेलं पाहिजे मी त्या ठिकाणी जवळ त्या पद्धतीनं सभेसाठी किंवा वेगवेगळे वेळ देणार आहे एवढं निश्चितपणानं सांगतो वेळ खूप झालेला आहे जयंत पाटील साहेबांनाही बोलून जायची गडबड आहे परंतु मित्रांनो हा ऐतिहासिक क्षण आहे आणि हा नियोजनबद्ध पद्धतीनं आम्ही घडवून आणलेला आहे ठरवून केलेला आहे बाळदानाही त्याची थोडी उशिरा कल्पना आली मागच्याच महिन्यामध्ये मी जवळजवळ जवड़ हैदराबादला जात असताना देवीशीचाही फोन आला तातडीनं पुण्यामध्ये यावं लागतंय काही विषयांची चर्चा करायची आहे काही माणसांना विमानानं बोलवून आम्ही हैदराबादनं पुण्यामध्ये घेतलं आणि त्या ठिकाणी मात्र पक्क ठरलं आणि हे पक्क आज तुमच्या उघड करतोय निश्चितपणानं आपण या पद्धतीने वागूया या ठिकाणी बाळदादा आलेले ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच पण आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आला त्याबद्दल तुम्हाला सर्वांच मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी म्हणतो धन्यवाद आता शेतीला द्यायचा असेल वेग समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल सोनालिका टायगर पंचावन्न सुरू आजच बुकिंग करा सोनालिका धमाका ऑफर ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स मंगळवेढा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर